निंदनीय प्रकार बदलापूरमध्ये झाला. साडेतीन वर्षाच्या दोन मुलींवरती जो अत्याचार झाला आणि आपण पाहतोय की तीन महिन्यामध्ये दीडशेच्या वरती महिलांवरती महाराष्ट्रामध्ये अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की हे जे युती सरकार आहे, हे युती सरकार जे स्थापन झालेलं आहे ते अनैतिकतेतून स्थापन झालेलं आहे. हे जे अनैतिक सरकार आहे, अनैतिक सरकार असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनैतिक असे सगळे व्यवहार व्हायला लागलेले आहेत. आपण पाहिलं हे जे सरकार आहे हे सरकार हे गद्दारीच्या जोरावर उभं आहे. हे सरकार जे आहे हे अविश्वासाचं सरकार आहे. हे सरकार जे आहे हे सरकार अविश्वासाचं सरकार आहे. आणि म्हणून मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं आहे की हे जे काही सरकार आहे या सरकारच्या सरकारवर जे बसलेले आहेत मुख्यमंत्री असतील आणि दोन अर्ध उपमुख्यमंत्री असतील यांना सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्याचं कारण असं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. हा जुन्नर तालुका आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला तालुका आहे. आपण पाहतो की शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, यशवंतराव चव्हाणांचा विचारांचा हा वारसदार आहे. परंतु आपण पाहतो की गेल्या अडीच वर्षामध्ये हे अनैतिक सरकार स्थापन झाल्यापासून महिला सुरक्षित नाहीत, लहान मुले सुरक्षित नाहीत, विद्यार्थी सुरक्षित नाहीत. आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत पाहतो की विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा वेळेवरती होत नाहीत. हे सर्व होत असताना किती भ्रष्टाचार झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये सुद्धा पैसे घेऊन पेपर फुटीसारखे प्रकार आपण पाहत आहात. या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजलेली आहे. फक्त आपल्याला एकच करावं लागेल की हे जे अनैतिक सरकार आहे हे अनैतिक सरकार खाली खेचावं लागेल. आपण पाहतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झालेले सगळेजण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस दिल्लीमध्ये बादशाहने ज्यावेळेस खिल्लत दिली ती खिल्लत छत्रपती शिवाजी महाराजांनी धुडकावून लावली. आजही त्याच विचारांचं हे सरकार आहे. आपण पाहतो की दीड हजार रुपये महिलांना देण्याची जी खिल्लत देण्याचा प्रयत्न करत आहोत, आज हे सरकार हे महाराष्ट्रातील जनता ती खिल्लत धुडकावल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या महाराष्ट्रातील जनता आज या सरकारला खाली खेचल्याशिवाय भविष्यामध्ये राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांचं वादळ घोंघत आहे. हे पवार साहेबांच्या विचारांचं वादळ भविष्यामध्ये या सरकारला अरबी समुद्रात बुडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी एकच मागणी आहे, माझी सर्वसामान्य जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला एक विनंती आहे की भविष्यामध्ये या सरकारला मुळापासून उखडून टाकण्यासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे. नुसतंच एक होऊन चालणार नाही. तर यांनी ज्या खिल्लती दिलेल्या आहेत या खिल्लती सुद्धा आपण धुडकावून लावल्या पाहिजेत. यांनी जी खिल्लत वाटत आहेत भविष्यामध्ये, आपण तुम्हाला मी एक सांगतो, जर एखादा दुर्विचारी माणूस ज्यावेळेस एखाद्या बरोबर गोड बोलत असेल, एखाद्याला आमिष दाखवत असेल, त्यावेळेस नक्कीच त्याच्या मनामध्ये काहीतरी वाईट प्रवृत्ती भरलेली आहे. वाईट प्रवृत्तीच्या विचाराचा माणूस हा कधी सर्वसामान्य जनतेचं भलं करू शकत नाही. म्हणून जे अनैतिक सरकार आहे या अनैतिक सरकारने ही जे आपल्याला खिल्लत देण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे जे आपल्याला आमिष देण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, हे आमिषाच्या मागं पुढचे पाच वर्ष जनतेची पिळवणूक करण्याचा यांचा मानस आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना आपल्या पत्रकारांच्या अन्य पत्रकारांच्या द्वारे मी आपल्या महाराष्ट्रातील जनतेला एक विनंती वजा विनंती करतो की हे सरकार आपल्याला मुळापासून उखडून काढायचं आहे. त्यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं जे वादळ आहे त्या वादळात आपण सहभागी हो आणि हे नाकर्ते सरकार आपण उखडून टाकायचं आहे. माझे मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, माझी केंद्र सरकारला विनंती आहे, माझी राज्यपालांना विनंती आहे की आपण या नराधमांना बारा तासाच्या आत फाशी दिली पाहिजे आणि आपल्याला जर जमत नसेल तर आमच्यासारख्या जनतेच्या हातामध्ये द्या. आम्ही त्यांना जीवे मारू, भले आम्हाला जेल झाली तरी चालेल, पण महिलांवर अत्याचार महाराष्ट्र सहन करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आपण.